मित्रांनो, मी आहे विदर्भाचा आणि मला विदर्भ स्टाईल पदार्थ जबरदस्त आवडतात. पुण्यात आलो की हे विसरल्यासारखं होतं, पण एकच हॉटेल आहे, ते हॉटेल गुंडम कट्टा. जबरदस्त खानदेशी पदार्थाची चव इथेच भेटते. आणि आता मी काय करतो माहिती आहे, वांग्याचं भरीत आणि भाकरी. आणि हो, इथे सोबत ताकाची कढी आहे, वांग्याचं भरीत आहे, मस्तपैकी कळण्याची भाकरी आहे. तोंडाला पाणी सुटलंय ना, नक्की या. आणि असंच नाही, भन्नाट पदार्थ इथे भेटतात, जबरदस्त खानदेशी स्टाईल. आता मी भरीत भाकरी संपवतो आणि तुम्ही पण या. तोंडाला पाणी सुटलं असेल नक्की.
फिर आपके नसीब में ये बात हो।